पीक विमा नुकसान भरपाई तसेच PM किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आलेली आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत, त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहेत. आता बाजारभाव देखील तुम्हाला पाहायला मिळतील. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ देखील शेवटपर्यंत पाहू शकता. पहिलीच मोठी बातमी आहे पीक विम्यासंदर्भात शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा रक्कम देण्याचे अखेर आदेश आले व त्यातले त्यात नुकसान भरपाईचे देखील आदेश आलेले आहेत. जिल्ह्याने यादी देखील आपल्याकडे आता आलेली आहे. यादीमध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. ते जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या स्थितीला 25% अग्रिम पीक विमा देखील मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. मराठवाड्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे 78% पंचनामे पूर्ण. छत्रपती संभाजीनगर व बीड जिल्ह्यामागे असून या जिल्ह्यात 45% पंचनामे झाल्याचे प्रशासनाने दिलेल्या आकडेवारीतून सध्या दिसत आहे. पंचनामे करण्याचे आदेश देखील मोठ्या प्रमाणात दिले आहेत. आता 3,07,000 शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, कारण की त्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे पीक विम्याची रक्कम. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम येणार असल्याची माहिती मिळत आहे. तब्बल 3,07,000 शेतकरी पात्र आहेत. या जिल्ह्यातून खूप साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा हिंगोली जिल्हा आता पात्र झालेला आहे. अजून पुढील 20 जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ते देखील पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवू शकता. मोठी बातमी आहे, सरसकट खरेदीसाठी सोयाबीन उत्पादक झाले आक्रमक. भाव नाही दिला तरी घरातच थप्पी लावू, वेळी प्रसंगी आंदोलनाची तयारी देखील ठेवू, शेतकऱ्यांचा सरकारला इशारा. नवीन सोयाबीनची आवक देखील आता सुरू झालेली आहे. दर मिळतोय 4,500 रुपये. सध्या स्थितीला सरसकट खरेदीसाठी सोयाबीन उत्पादक शेतकरी आक्रमक झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, भाव नाही दिला तरी घरातच थप्पी लावून ठेवू, वेळ प्रसंगी आंदोलनाची देखील तयारी ठेवू, असे आश्वासन दिले आहे. कांद्याचे दर पुन्हा 5,500वर, दिवाळीपर्यंत राहणार वाढीव भाव कायम. सोलापूर बाजार समिती 91 ट्रक लाल तर 31 पांढऱ्या कांद्याची आवक. राज्यामध्ये दिवसेंदिवस कांद्याच्या दरामध्ये वाढ होत चाललेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता काही ना काही दिलासा मिळत आहे. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल. दिवाळीपर्यंत राहणार वाढीव भाव असं देखील सांगण्यात येत आहे. कायम भाव राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. आता नोंदणीत सर्व्हर डाऊनची समस्या पाहायला मिळत आहे. ई पीक नोंदणीत सर्व्हर डाऊनची समस्या, अंतिम मुदतीमुळे शेतकऱ्यांची धावपळ. आता ई पीक पाहणीत सर्व्हर डाऊनची समस्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अडचण येत आहे. ई पीक पाहणी होत नसल्यामुळे ही स्थिती पाहायला मिळत आहे. मुदतीमुळे शेतकऱ्यांची धावपळ देखील आता पाहायला मिळत आहे व मुदत देखील संपण्याच्या मार्गावर आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात सरसकट नुकसान भरपाई देखील जमा होणार आहे. तुमचा देखील जिल्हा असू शकतो. ही बातमी शेवटपर्यंत पहा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून कळवा. त्याबाबत अपडेट आपण पुढील व्हिडिओत नक्की देऊ. सध्या स्थितीला पहिला जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम येणार आहे. नुकसान भरपाईसाठी अखेर पात्र झालेला आहे. तसेच 2 नंबरवर जिल्हा आहे सांगली, सोलापूर तसेच कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. तसेच पुढील जिल्हे आता पाहूयात. नाशिक, नाशिक जिल्हा तसेच धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाई मिळणार आहे. नंदुरबार, जळगाव, अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते देखील सांगू शकता. सन 2022 मध्ये राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचं वितरण आता 2022 मध्ये नुकसान झाले होते त्यामुळे करण्यात येणार आहे. आज 15 सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ही मोठी घोषणा घेण्यात आलेली आहे, कारण की नुकसान देखील त्याचप्रमाणे झाले होते. मोठी बातमी वांग्याच्या दरासंदर्भात तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत. हिरव्या मिरचीला 3000 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तर आवक 45 क्विंटल सातारा या बाजार समितीत आली होती. तर वांग्याचे दर 3000 रुपये आहेत. तसेच कमीत कमी दर 2000 रुपये तर सरासरी दर हा 2500 रुपयांपर्यंत आहे. आवक 47 क्विंटल सातारा बाजार समितीत. आता मदत वितरित केली जाणार. अखेर जिल्ह्यांचे नाव पाहू शकता. हे जिल्हे देखील आता पात्र झालेले आहेत. पुढील जिल्ह्याबाबत देखील अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 3,69,680 शेतकऱ्यांसाठी 397.73 कोटी एवढी मदत वितरित केली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या काल भरपूर कमेंट आलेल्या होत्या. तर पाहू शकता हा सरकारचा निर्णय झालेला आहे व शेतकरी मित्रांनो, ही मदत जी आहे ते लवकरच वाटप देखील होणार आहे. तसेच परभणी जिल्हा पात्र आहे. पुढील परभणी जिल्ह्यातील 2022 पावसामुळे शेत पिकाचे नुकसान झालेले होते, तर अनुदान मंजूर झालेले असून परभणी जिल्ह्यातील 92,737 शेतकऱ्यांसाठी 76 कोटी 39 लाख रुपयांचा निधी वितरित होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. व शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यापूर्वी नुकसान भरपाई मिळाली आहे का? कमेंट करून कळवा. सर्वात मोठी बातमी सोयाबीनच्या दरासंदर्भात. अमरावती बाजार समितीत जास्तीत जास्त 4610 रुपयांचा बाजारभाव, कमीत कमी 4550, तसेच आवक 3630 क्विंटलची आहे. तसेच सरासरी दर 4580 रुपयांपर्यंत मिळत आहे. दरामध्ये आपल्याला 150 रुपयांची वाढ पाहायला मिळत आहे, कारण की 4400 वरून भाव 4600 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. अशीच जर वाढ सुरू राहिली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.
आता शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी बातमी आहे, दिलासा देणारी बातमी आहे. आता पंतप्रधानांच्या हस्ते नुकसान भरपाई मिळणार, धनंजय मुंडे यांनी देखील घेतला आढावा. आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वितरित केली जाणार असल्याचं इकडे महाराष्ट्राचे कृषी मंत्री स्वतः धनंजय मुंडे यांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की कापूस व सोयाबीन उत्पादकांना लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते नुकसान भरपाई दिली जाईल. सभामध्ये ही वितरण होणार आहे. पंतप्रधान मोदींसमोर शेतकऱ्यांसाठी फडणवीसांनी घातलं साकडं. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महाराष्ट्र दौरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज्यातील बहुतांश भागात त्यांचे आता दौरे देखील सुरू झालेले आहेत. त्याच दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर शेतकऱ्यांसाठी फडणवीसांनी साकडं घातलेलं आहे. आता सरकार काही ना काही निर्णय देखील शेतकऱ्यांसाठी घेऊ शकतं, कारण की आताच नुकसान भरपाईचा निर्णय देखील झालेला आहे. खुशखबर, प्रधानमंत्री किसान योजनेचा 18वा हप्ता वितरित लवकरच होणार. पीएम किसान योजनेसंदर्भात शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. प्रधानमंत्री किसानचा 18वा हप्ता वितरित होणार असल्याची माहिती आपल्याला बातमीद्वारे पाहायला मिळत आहे. आता कोणत्या दिवशी मिळणार आहे ते देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती शेवटपर्यंत बघायची आहे. थेट खात्यात रक्कम देखील जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. खात्यामध्ये लाभ देखील मिळणार आहे, मात्र केवायसी नाही तर लाभ देखील नाही असं देखील सांगण्यात येत आहे. आता पुढे किती तारखेला भेटणार पाहूया. मोठी बातमी आलेली आहे. संत्रा मोसंबी नुकसानीची भरपाई तातडीने द्या, कृषी मंत्री धनंजय मुंडे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर नुकसान भरपाई तातडीने द्या असे आदेश धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. त्यामध्ये संत्रा तसेच मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. संत्रा मोसंबी उत्पादकांना मदत देण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे आक्रमक. आता सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता पाहूयात कोणत्या दिवशी वितरित होण्याचा अंदाज आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता थेट खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या रक्कम येणार आहे. शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत शेतकऱ्यांना 17वा हप्ता मिळाला आहे, तर लवकरच 18वा हप्ता देखील शेतकऱ्यांना वितरित केला जाणार असल्याची माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांना मागील अनेक दिवसांपासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मिळालेला आहे, परंतु शेतकऱ्यांना 18व्या हप्त्याची आता प्रतीक्षा होती, तर 18वा हप्ता शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान योजनेचा लवकरच मिळू शकतो. म्हणजे सध्या स्थितीला 17वा हप्ता भेटला असून 18वा हप्ता सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे व केवायसी करण्याचे देखील आदेश आता देण्यात येत आहेत.
सर्वात मोठी बातमी आहे कांद्याच्या दराबाबत. जळगाव बाजार समितीत कांद्याची आवक 451 क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच कांद्याचे दर 4500 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. 127 रुपयांची घट पाहायला मिळत आहे. तसेच सरासरी दर 3127 तर कमीत कमी 1750 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. लाल कांदा या ठिकाणी आलेला होता. कांद्याच्या दरामध्ये काही बाजार समितीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे, तर काही बाजार समितीमध्ये त्याच लेवलला कांद्याचे दर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा वाढ होऊ शकते. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची बातमी आहे, कारण की काही ठिकाणी पावसाने उघडीप दिल्यामुळे कापूस पीक देखील सुकू लागलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. मुसळधार पावसाला सुरुवात आजपासून होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस राज्यभर पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.